आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
तुला काय सांगू भल्या माणसा, आयुष्य आहे एकदाच माणसा, गुरु गौरव काव्य मैफिलीनी जिंकली मने. सेलू येथील शासनाचा यशवंतराव चव्हाण वाङ्मय पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक के. डी. वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक 10 रोजी शहरातील स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयात आयोजित गुरुगौरव काव्य मैफिलीने रसिकांची मने जिंकली. कवी डॉक्टर अशोक पाठक यांच्या हे तुला काय सांगू भल्या माणसा, हे आयुष्य आहे एकदाच माणसा, जग दिसले तुला त्या आईमुळे, ताट माने चाले तू बापामुळे या कवितेने रसिक भारावून गेले. कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी कवी गौतम सूर्यवंशी होते, तर व्यासपीठावर माजी आमदार विजय भांबळे, जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोक काकडे, संतोष कुलकर्णी, रघुनाथ बागल, कॉम्रेड अशोक उफाडे, शेख मेहमूद, चंद्रशेखर मुळावेकर, निर्मिक क्लासेसचे संचालक शुक्राचार्य शिंदे, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व कवी नारायण सुर्वे यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. कवी संमेलनात सुरेश हिवाळे यांच्या माणसांसाठीचा लढा या कवितेने वास्तवाची जाणीव करून दिली. ते कवितेत म्हणतात, मेंदूंच्या नसा नसा कुरतडतात विविध रंगी विचारांचे उंदीर, पाड्या पाड्यावर फडकत आहेत फक्त धर्मजातीचे झेंडे, दिसत नाही कोठेच माणसाचे मंदिर, चला होऊ पुन्हा लहान मूल, सोडविण्यासाठी हा तिढा, आपल्यातील महापुरुष जागा करू देण्या मानसासाठी लढा. डॉक्टर शरद ठाकर यांच्या काय सांगू बाई तुला माझ्या माहेरची रीत, माय बाप भावाची ती जगा वेगळी ग प्रीत, माहेर या कवीने रसिकांच्या काळजाचा ठाव घेतला. तर संजय विटेकर यांच्या मी वागणार नाही खोटे इथे कधी, हा जन्म फक्त माझा खोटा ठरू नये या गझलेला रसिकांची दाद मिळाली. शुक्राचार्य शिंदे यांच्या वाटले मला की ही जात विरून गेली, भलतेच चित्र दिसते, ही जात भरून आली या कवितेने रसिकांना अंतर्मुख केले. प्रभू शिंदे यांच्या माईला म्हणावं मया एकदा येऊन जाय, लेक कशी हाय ते डोळ्यात पाहून जाय या कवितेने रसिक भावनिक झाले. गौतम सूर्यवंशी, पूना बारडकर, अश्विनी घोगरे, करुणा बागले, सुमिता सबनीस, सतीश शिंदे, बळीराम चव्हाण यांनीही आपल्या कविता सादर केल्या. प्राध्यापक के. डी. वाघमारे यांचा परिचय राजेंद्र सोनवणे यांनी करून दिला. प्रास्ताविक संयोजक सुनील गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन भगवान पल्लेवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन सुभाष मोहकरे, धनंजय भागवत यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सतीश जाधव, शामराव मचाले, शंकरराव गाट, शशिकांत बिहाडे, रुपेश बहुते, बाबासाहेब थोरे, संजय घोंगडे, पंडित जगाडे आदींनी परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.